एवढं जोरात चावतो, एवढं जोरात चावतो. दुखू राहिला हात.
कुठे कुठे कुठे? मी नाही चावलं, तुझी पोरगी चावलं.
ही पोरगी येडी झालेली बरं का.
हा येड झालं. तर मित्रांनो, माझी मॅगी खायची इच्छा होती. सासवा किती कडक आहे.
मग बरोबर आहे. बरं शिट्या होत गॅस कुकरवर ठेवलेलं.
मग गरम गरम खायला भेटेल ना त्यांना.
सासूला येळत काय तू?
हे गाईज, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आमचा आज खूप दिवसानंतर vlog येतोय, कारण यांचे पण खूप कामं चालू होते आणि यांना पण vlog करायला काही टाईम नव्हता आणि मला पण नव्हता, कारण माझी तब्येत खराब होती त्याच्यामुळे. तर मी आत्ता आली ऑफिसला, तर यांचा टिफिन घेऊन सनी, कारण सकाळी मला उठायला लेट झाला होता, त्याच्यामुळे यांना टिफिन पण नाही करून दिला मी. आणि मी चालली उन्हाची, बोलले पण नाही मी येतो असं घ्यायला. काय काय इकडं तर पाय, काय इकडं तर पाय.
काय
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एवढ्या दिवसात हे बाबा झालेले. यांना कधी मी सांगते कटिंग दाढी करायला. बघा, बघू शकता तुम्ही यांचा.
म्हणून उलटी झाली. थम्सअप कायला पिली पण
थंड
नाही चालत, पण काय ना प्यायचं. तर मित्रांनो, माझं इथं चालू आहे एडिटिंगचं काम. या मॅडमांना आत्ता उलटी झाली. मला मस्त आता पुरी भाजी खायची इच्छा झाली.
हॅलो काका, पुरी भाजी पाठवा ना खाली.
पुरी जास्त सांग, पुरी पुरी एक्स्ट्रा पुरी सांग ना. <laughs> एक्स्ट्रा
मोबाईल माझा हा केदार बोल ना.
पुरी एक्स्ट्रा सांग.
पुरी एक्स्ट्रा पाठवा. किती? तीन
चार
तीन चार पाठवा.
चार पाठवा, चार.
चार पापड एक एकच पाठव.
तर गाईज, ऍक्च्युली खूप दिवसापासून मला मिसळ खायची इच्छा होती, पण आता ही आली, ही म्हणून राहिली मला पुरी भाजी खायची.
कारण मी दोन दिवसापासून पाव खात होते म्हणून पाव नाही खायचे.
मग आता मी पुरी भाजी खातो, तुम्ही पण या पुरी भाजी खा.
छान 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 छान.
पूजाने मला आता आणली होती डेअरी मिल्क दहा रुपयेवाली, मी खातोय आणि ही एकटी एकटी डेअरी मिल्क खाते, मला आणलेली मी खातोय.
पाव गेले कारण
रसगुल्ले को इंग्लिश में क्या कहते हैं?
यहाँ पे जोर लगाना है और यहाँ पे हल्का छोड़ना है. रसगुल्ला.
रसगुल्ला. चांगलं विचारते, चांगलं विचारते ना.
किती पडत
अमृत बक्षीस मागायला.
तुला
हे?
तुला
ठाकूर मेरा हात छोड दो ठाकूर, नहीं ठाकूर नहीं ठाकूर.
काय बस का
हा गोड खायचंय ना.
काय
तर मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तुमचं पण असं तिखट खाल्लं गोड खायची इच्छा होते का नाही, खास करून प्रेग्नेन्सी मध्ये.
नाही नाही
तुला काय डोहाळे लागले
तुला
मग तू कशाला
असं काही पण नाही खायचं.
गोड स्वीट स्वीट स्वीट.
गोड गोड खाल्लं म्हणून मुंग्या मुंग्या होता पोटात माहिती का? गोड खाल्लं तुला हातात तुला पेढी
ती होती येडी, तिने हातात दिली पेढी, ती म्हणे गुळणी खडी,
नाही, एक होती तुझी, ती होती येडी, तुझ्या हातात दिली पिढी, ती म्हणे गोळी खडी, माझे खाऊ कपी केली.
ती म्हणे गुळणी खडी. तुलपुमार आहे पाहिजे मलबरी मार साहेबांना हे थांब. तुलपुमार आल पाहिजे मलबरी मार पाहिजे आल पासेल तर मग कल्पमेन मलबरी सारपा अल्पा मारा त्याच्या बरोबर हरपाय हरपाय
एवढं जोरात एवढं जोरात एवढं जोरात एवढं जोरात दुखू हात.
काय केलं कुठे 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 मी नाही चावलं, मी चावलं.
फर्स्ट टाइम कोई हेलीकॉप्टर हम अनबॉक्स करने वाले हैं, बट ये कुणाल के लिए नहीं है, फोर्टीन प्लस है। तो कुणाल आप डालना ठीक है, फोर्टीन प्लस तो अभी यूज हुआ है।
आमच्याकडे फिफ्टीन प्लस आहे.
तो गाइस ये देखो कुछ इस तरह का हेलीकॉप्टर है। यहाँ हेलीकॉप्टर है, ऊपर पंखुड़ी है इसकी।
पहिले जास्त
ही पोरगी येडी झालेली बरं.
हा येड झालं. तर मित्रांनो, माझी मॅगी खायची इच्छा होती, पण हा माणूस मला मॅगी नाही खावा, मी एकटेच जाऊन खाऊन येतो.
तर मित्रांनो फायनली माझा जॉब कंप्लीट झाला आहे आणि एवढं बोर होतंय ना काय सांगू. मला ना डायरेक्ट ना झोप येते घरी, कसं वाटतं असं झोपून यावं. तर मी जातोय आणि इकडं बसले जा आणि एवढा बेकार थकलो ना, डोळे असे आग मारतो ना, असं वाटतं झोपून यावं.
असे असे
तर आता मी जाणार आहे घरी. तर काही इकडं आम्हाला खायला नाही बाई, रोल खाऊ राहिली. हा
पोरगा खातो मी खातो.
हा,
अरे कहना क्या चाहते हो?
तिला पोराचं नाटकच भेटून गेलेलं आहे फक्त. काही झालं का तुझा पोरगा खातो, तुझा पोरगा खातो, तुझा पोरगा तुला खायचं झालं ते नाही सांगत.
नाही पोरगा खातो.
हसती काय पाहून पाहून.
आम्ही आज लवकर चाललोय घरी.
किती वाजले सात.
हा पावणे सहा.
मस्ती आहे.
तर बघू शकता हे लहान मुलं हे यांचं समजू शकता, पण हे यांचं तुम्ही समजून घ्या आता.
अरे कहना क्या चाहते हो?
त्यांना बैठकीला जायचंय ते कॅरम खेळत बसले पा. एवढ्या एवढ्या पोरांमध्ये शोभत का तुला?
असे काढायचे का?
निशाणा लावता येत नाही एक निशाणा. तेवढ्या एवढ्या पोरी बरा खेळतात त्यापेक्षा.
हे माझे माझे सगळे हरवून चालले पाहिजे. तर मित्रांनो या तुम्ही पण कॅरम खेळायला.
आणला.
नाही नाही आवडत त्यांना. हे आमच्या मावशी खिडकीतून बोलताय, हे आमच्या मावशी खिडकीतून बोलताय.
लावलं. दिसतंय का? मग तू माझ्या पोराला खेळू देत नाही काय नाही. हा कधी ना ते बसलाय खेळायला तर चाललं तिचं घरी चला घरी चला.
रोज येऊन बसा आता बर का, आता रोज येऊन बसायला लावते.
हम्म, मग रोजचेच काम आहे, काम रोजच करायचं असतं.
मग
मग
तर काय तुम्ही आपल्याला हरवून टाकलं बरं का.
तेवढ्या एवढ्या पोरी बऱ्या खेळता वाटू दे काही.
दिमाग नाही आता, आता काम करायचं वय आहे, काम करतो मी, कामाची सवय आहे मला, आता गेम खेळायची नाही.
हा
तुम्ही असंच करता बरं.
पार्टनर पार्टनर आहे का? म्हणजे त्या पोरीला एकटं पाडलं का तुम्ही दोघींनी?
हे जिंकलो मी, जिंकलो मी, जिंकलो मी, जिंकलो जिंकलो जिंकलो. ए चाळीस चाळीस लावा, चाळीस चाळीस एवढं एवढं
नाही पोरीला आता पोरीला.
पुरी लावायला यांच्याकडे तर पाहिजे तेवढ्या पैसे.
हम्म आहे ना त्यांच्याकडे ते का?
ना ना टाइम.
हो का?
हा का?
कुणाल काय
हा, मित्रांनो धर मित्र आले तुझे.
मित्रांनो, माझ्याकडे फक्त पन्नास रुपये यांची, यांनी जास्त यांनी मला हरवून टाकलेलं आहे.
शिट्या होताय आणि बघ रे, हा अजून कुकरच्या शिट्या होताय आणि तुला जेवायला बोलवते आणि शिट्या होताय कुकरच्या.
हा ना, बघा.
हा
मग गरम गरम देईल ना
हा ना,
म्हणजे त्याला कुकरवर बसवत होती का काय तू आता?
खायला. ही माझी सासू सासू
की शिटी झाली की वरती जाईन माझं पोरग. हा
बघा आमच्या सासू किती कडक आहे.
मग बरोबर आहे. बरं शिट्या होतय, गॅस कुकरवर ठेवलेला, गॅसवर कुकर ठेवला अजून आणि लगेच जेवायला बोलवते.
मग गरम गरम खायला भेटेल ना त्यांना. काढायचं आणि लगेच द्यायचं खायला गरम गरम.
हा लगेच अजून शिट्या तर उद्या का कच्चा देती तू?
मग
हे हे बघ शिटीचा आवाज येतोय की नाही अजून?
आमचा नाही तो.
नाही हा, हा. सासूला येत काय तू?
बदलून घे.
सासू पण शिकलेली थोडीफार तरी, दोन पुस्तकं. तू चार शिकलेली, सासू दोन तरी शिकली.
मी चार नाही शिकली, तुमच्यापेक्षा कमी शिकली जाऊ द्या.
हा माझ्यापेक्षा कमी शिकलेली बाय.
मग सासवांना जास्त एक्सपिरियन्स राहतो.
किती शिकली, किती शिकलेली सासू?
कोण मी? बारावी.
हा, मग माझ्यापेक्षा कसं काही कमी शिकलेली बघ बरं तू. मी दहा
तुम्ही मला वाटलं तुम्ही तेरावी चौदावी शिकले.
दहावी नापास आहे मी. सर्व विषय फेल, फक्त एकच विषय पास आहे, इतिहास. बस.
बस.
हम्म.
बस. आणि तू किती?
नाही ना, पन्नास पन्नास
का
दुकान नाही का?
पन्नास पन्नास.
काय आवडली नाही बाई.
हा ना, मला पण जायचंय ना पटकन.
एवढे साडेचारशे पाचशे पैसे आणले आणि तिची मम्मीला फोन केला तर असं द्या कशाला. त्यांना म्हटलं आपल्याला जळगावला जायचंच आहे ना.
तिथे घेऊन
मग ते तिची
तर मी कॅरम खेळत होतो, या दोघांनी मला हरवून टाकलं. आता ही खेळते कॅरम. हे माझे सगळे हरले. माझा डाव आहे, माझा डाव आहे.
काय माहिती तिचा आहे. थांब
कोणाचा आहे? तू खेळली का माझा डाव?
ते बी आहे तिकडे जवळ होत.
हे सगळे पैसे हरवून गेलोय मी. अरे बापरे, या बापरीने डायरेक्ट वीस काढले,
वीस निघले, वीस निघले, येडी माता तीस निघले म्हणे.
नाही विचारते
परीने डायरेक्ट वीस काढले.
थांब थांब, एक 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 काढू दे, एक काढू दे ना, थांब ना.
नको नको, मी काढून टाकेल अशी दाखव.
माझे चाळीस
केव्हाची खेळती ना ग,
हा तुम्हाला आणा सांगितलं तर बघू.
आहा, आंटीने.
हारून गेली.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आमचा आजचा vlog? जर vlog आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.